छत्रपती संभाजीनगर परिसरात मंकी कॅप टोळीनं दरोडे टाकून पोलिसांसमोर उभं केलं आव्हान, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. छत्रपती संभाजीनगर परिसरात मंकी कॅप टोळीनं दरोडे टाकून पोलिसांसमोर आव्हान उभं केलं असून या मंकी कॅप टोळीचा माग काढण्यासाठी पोलीस देखील प्रयत्नांची पराकाष्ठा करतायत. मात्र मंकी कॅप गॅंग अद्याप गजाआड झाली नसल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मागील काही दिवसामध्ये छत्रपती संभाजीनगर परिसरात मंकी कॅप टोळीनं हौदोस माजवला आहे. त्यामुळे शहर परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वाळूज MIDC भागात दरोड्याची मालिका सुरू असताना पोलिसांनी रात्रगस्त वाढवल्यानंतर दरोडेखोरांनी मंगळवारी रात्री आलोकनगर भागातील पवार वस्ती भागाला लक्ष्य केलंय. निलेश बागुल यांच्या घरी दरोडा टाकला तर बाहेरगावी गेलेल्या एका नागरिकाचं घर पूर्णपणे फोडलंय. या मंकी कॅप टोळीनं इतर घरात डोकावत अंदाज घ्यायचा प्रयत्न केला असल्याचं CCTV कॅमेऱ्यात कैद झालंय. पवार वस्ती भागात प्लॉटला क्रमांक दिलेले आहेत. यामध्ये प्लॉट क्रमांक 8 मध्ये सोमनाथ आरते यांचा बंगला आहे. या बंगल्याच्या बाजूला हनुमान मंदिर आहे. या हनुमान मंदिराच्या बाजूनं आरते यांच्या बंगल्याच्या बाजूनं चोरटे मैदानात आले. त्यांच्या हातात बॅटऱ्या होत्या. त्यांनी सुरुवातीला आरते यांच्या कंपाऊंड बाहेरून बॅटरी चमकावत आतमध्ये डोकावून पाहिलं. यावेळी आरते यांच्या आईनं लाईट लावल्यानं दरोडेखोरांनी यानंतर बाजूच्या सहानी यांच्या बंगल्याकडे मोर्चा वळवला. कंपाऊंडमध्ये जास्त दुचाकी असल्यानं तसंच सुरक्षा दरवाजा बंद असल्यानं त्यांनी पुढे मोर्चा वळवला. या ठिकाणी संदीप मधुकर हाडोळतीकर यांचं घर आहे. हाडोळतीकर यांचा मुलगा मुंबईला असून आई वडील तिथे राहत असतात. मात्र ते देखील सध्या मुंबईला गेलेले आहेत. त्यांच्या घराचं कुलूप तोडून दरोडेखोरांनी आतमध्ये प्रवेश केला. बेडरूम मधील साहित्य पूर्णपणे दरोडेखोरांनी अस्ताव्यस्त केलंय. या ठिकाणी देखील काही हाती लागले नसल्यानं त्यांनी समोर असलेल्या निलेश बागुल यांच्या घराकडे मोर्चा वळवला. या ठिकाणी दरोडा यशस्वी झाल्यानंतर त्यांनी पुन्हा पुढील भागात मोर्चा वळवला. काही अंतरावर असलेल्या घरामध्ये देखील त्यांनी डोकावून पाहिलं, मात्र तिथून देखील दरोडेखोर पसार झाले. दरम्यान वाळूज MIDC भागात उद्योजक लड्डा यांच्या घरावर 15 मे रोजी पहाटे दरोडा पडला होता. यानंतर रविवारी रामराई इथं दरोड्याचा प्रकार शेतवस्तीवर घडला. पोलीस प्रशासन या घटनेमुळे हादरून गेलेलं असताना दरोडेखोरांनी सातारा परिसराला लक्ष्य करत या टोळीनं थेट 5 ते 6 घरांनाच लक्ष्य केल्यानं नागरिकात दहशत पसरली असल्याचं दिसून आलंय. मंकी कॅप टोळीनं दरोडे टाकून पोलिसांसमोर आव्हान उभं केलं असून या मंकी कॅप टोळीचा माग काढण्यासाठी पोलीस देखील प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहेत. मात्र मंकी कॅप गॅंग अद्याप गजाआड झाली नसल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.